पूर्वीची लोक नेहमी सांगायची की संध्याकाळी केर काढू नये, पण या पाठीमागचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण काय? तर या पाठीमागचं शास्त्रीय कारण असं आहे की आपण जेव्हा दिवसभर मेहनत करून येतो तेव्हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जमा होते. जर संध्याकाळच्या वेळी आपण केर काढून बाहेर टाकला तर घरातील सकारात्मक ऊर्जा त्याबरोबर बाहेर निघून जाते, ज्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. रात्री घर झाडून घेतल्यानं घरात नकारात्मकता पसरते, ज्यामुळे धनाची हानी होते आणि लक्ष्मी नाराज होते असं मानलं जातं. म्हणून रात्री किंवा संध्याकाळी झाडून काढू नये असं शास्त्र सांगतं.
संध्याकाळच्या वेळी केर काढू नये याबद्दल विज्ञान काय सांगतं? वैज्ञानिकदृष्ट्या आपण झाडून काढतो त्यावेळी उडणारी धूळ ही अंगावर बसायची, त्यानंतर आपणाला आंघोळ करावी लागते. पूर्वीच्या काळात आत्तासारखे बाथरूम आणि गिझर नव्हते, लोक नदीवर आंघोळीसाठी जात असत. थंडीमुळे रात्री आंघोळ केल्याने आजारी पडण्याची शक्यता असायची आणि म्हणून संध्याकाळी स्वच्छता करू नये अशी प्रथा पूर्वीपासून चालत आली. शिवाय पूर्वी वीजही नव्हती, संध्याकाळपासूनच अंधार व्हायचा. अंधारात केर काढल्याने जमिनीवर पडलेल्या मौल्यवान वस्तू कचऱ्यामधून जाण्याची शक्यता असायची, म्हणून संध्याकाळी किंवा रात्री केर काढणे टाळावे ही प्रथा चालू झाली. आजकाल लोक कामाच्या निमित्तानं बाहेर पडतात, त्यांना संध्याकाळीच घराची स्वच्छता करावी लागते. जे लोक शास्त्र मानतात त्यांनी स्वच्छता केलेला केर हा घरामध्येच कचरापेटीत टाकावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.